मूर्खावर आपले काम सोपवू नये. ही आहे आरामदुसक जातक कथा. चला आपण या व्हिडिओमध्ये पाहू. एकेकाळी वाराणसी नगरीत ब्रह्मदत्त राजा राज्य करीत होता. त्यावेळी एका उत्सवाची घोषणा करण्यात आली होती. उत्सवाची दवंडी ऐकून त्याप्रमाणे सर्व नगरवासी उत्सव साजरा करीत फिरू लागले. पण राजाच्या बगीच्यातील माळ्याला आपले काम टाकून या उत्सवात जाता येईना. पुढे त्याला अशी एक युक्ती सुचली की आपल्या उद्यानात राहणाऱ्या वानरांच्या टोळीवर बगीच्याला पाणी देण्याचे काम सोपविले तर आपल्याला एक तरी दिवस उत्सवाला जाता येईल. आणि तो त्या टोळीतील मुख्य वानराला म्हणाला, मित्रा, या उद्यानापासून मला जसा फायदा आहे तसा तो तुम्हाला देखील आहे. येथील फलं पानं वगैरे खाऊन तुम्ही आपला निर्वाह करता, तेव्हा एक दिवस माझे थोडे काम करणे तुमचे कर्तव्य आहे. तेव्हा तो वानर म्हणाला, आपले काय काम आहे ते आम्हाला समजावून द्या, म्हणजे आम्हाला शक्य असेल ते आम्ही करू. माळी म्हणाला, तुम्ही ह्या झाडाच्या रोप्यांना आजचा दिवस तेवढे पाणी द्या, म्हणजे तेवढ्या अवधीत मी उत्सवाची थोडी मौज पाहून माघारी येतो. तो वानर म्हणाला, ठीक आहे, आम्ही मोठ्या संतोषाने हे काम करू. आणि माळी त्या माकडांना म्हणतात, सांभाळून राहा, आळस करू नका, नीट पाणी द्या. असे म्हणून चामड्याची थैली व लाकडाची भांडी घेऊन वानर झाडांना पाणी देऊ लागले. वानराच्या सरदाराने त्यांना सांगितले, वानरांनो, पाणी जपून वापरा, पाणी वाचवले पाहिजे. म्हणून रोपट्यांना पाणी देताना ती उपटून त्याची मुळे पहा. खोलवर जाणाऱ्या मुळांना जास्त पाणी द्या आणि वरवर असलेल्या मुळांना कमी पाणी द्या. पाण्याची नासाडी केल्यास शेवटी पाणी मिळणे कठीण जाईल. ठीक आहे, आम्ही तसेच करू, असे म्हणून ती वानरे रोपटी उपटून उपटून रोपट्यांना पाणी देऊ लागले. त्यावेळी एक बुद्धिमान मनुष्याने त्या वानरांना हे कृत्य करताना पाहून विचारले, वानरांनो, तुम्ही कशासाठी रोपटे उपटून उपटून त्याची पाळं मुळं बघता आणि प्रत्येक रोपट्याला वेगळी पाणी का घालता? आमच्या सरदाराने आम्हाला असेच करायला सांगितले, असे ते माकड म्हणाले.
वानरांनी आपल्या पुढाऱ्याच्या आज्ञेप्रमाणे सर्व रोपे उपटून पाहून त्यांच्या मुळांच्या प्रमाणावर त्यास पाणी दिले. या वानराच्या कृत्यामुळे बिचाऱ्या बागवानाचे किती नुकसान झाले असेल याची कल्पनाच केली पाहिजे. मूर्खावर जो आपल्या कामाचा भार टाकतो त्याची शेवटी अशी हानी होते. म्हणून आपले काम मूर्खावर कधीही सोपवू नये.